राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 16 नोव्हेंबर 2024, वार शनिवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या.
संकट से उबारने को अलग से 5000 रुपये दे रही है। महायुति सरकार ने सोयाबीन का न्यूनतम समर्थन मूल्य 6000 प्रति क्विंटल करने का भी वायदा किया है। अगले 5 वर्षों में किसानों का फायदा भी बढ़ेगा, उन्हें नए अवसर भी मिलेंगे। हम इस प्रयास में लगे हैं कि अब हमारे किसान भाई बहनों को बिजली बिल की चिंता ही ना हो।
सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीना. सहमतीपत्राविना 24 लाख शेतकरी मदतीपासून वंचित. गेल्या वर्षी कापूस आणि सोयाबीन दरात झालेली विक्रमी घसरणीमुळे राज्य शासनामार्फत सोयाबीन आणि कपाशी पिकासाठी हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. मागील काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर त्याचे पैसे आले असून अद्यापही या योजनेपासून काही शेतकरी वंचित आहेत. राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये मदत देण्याची योजना अजूनही पूर्णत्वाला गेली नसून 96 लाखांपैकी 24 लाख शेतकऱ्यांनी आपले सहमतीपत्र सादर केलं नाही. कापूस सोयाबीन अनुदान वितरणाबाबत कृषी विभागाच्या यंत्रणासमोर पेच निर्माण झाला असून निवडणुकीनंतरच अनुदान प्रक्रियेत वेग येणार आहे. दरम्यान तुम्हाला सोयाबीन कापूस अनुदान मिळाले का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आजही राज्यातील दक्षिण भागात पावसाचा इशारा, प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. पूर्वेकडून येत असलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे राज्यातील दक्षिण भागात पावसासाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले असून आजही राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह पावसाचा इशारा डख यांच्याकडून देण्यात आलाय. डख यांच्या अंदाजानुसार सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यातील जत परिसर तसेच कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि गोवा या भागांमध्ये 17 नोव्हेंबर पर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. इतर भागांमध्ये मात्र हवामान कोरडं राहील असं डख यांच्याकडून सांगण्यात आलंय.
रब्बी हंगामातही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा. रब्बी हंगाम 2024 ते 25 करता अर्ज प्रक्रिया 9 नोव्हेंबर पासून सुरू झाली असून शेतकऱ्यांना केवळ 1 रुपयात पीक विमा भरता येईल. ज्वारी, बागायती आणि जिरायती पिकांसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख 30 नोव्हेंबर 2024 असेल. हरभरा आणि गहू बागायतीसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत 15 डिसेंबर 2024 राहील. तर उन्हाळी भात आणि उन्हाळी भुईमुग पिकांसाठी अर्ज प्रक्रिया 31 मार्च 2025 पर्यंत खुली राहणार आहे. दरम्यान ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याची सुविधा उपलब्ध नसल्याने तसेच इतर अडचणीमुळे आपला पीक विमा वेळेत भरू शकत नाहीत, अशा शेतकऱ्यांकरता खास करून आमची टीम 24 तास तुमच्या सेवेत तत्पर आहे. 9822950959 या क्रमांकावरती व्हॉट्सअप करून तुमचे आवश्यक कागदपत्र पाठवा. अगदी मोफत तुमचा पीक विमा भरून मिळेल. 24 तासाच्या आत तुम्हाला तुमची पोच पावती मोबाईलवर पाठवण्यात येईल. दरम्यान पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे का? त्याऐवजी शेतकऱ्यांना पेरणीच्या सुरुवातीला अनुदान योजना चांगली राहील. तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. सोयाबीनला मिळणार 6000 रुपये दर. मागील अनेक दिवसांपासून सोयाबीनचे दर कोसळले असून त्याचा थेट परिणाम सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांवर होत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या दूर करण्यासाठी सरकार तत्पर आहे, असं आश्वासन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून देण्यात आलंय. सोयाबीनला 6000 रुपये हमी भाव देण्यात येणार असून यामुळे सोयाबीनला शेतकऱ्यांना योग्य ते मोबदला मिळून असं आश्वासन त्यांनी दिलंय. खरंच सोयाबीनला 6000 रुपये दर मिळेल का? मिळाला तर कागदावरच फक्त राहील का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रसिद्ध युट्यूबर ध्रुव राठी यांचा व्हिडिओ प्रसारित. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध युट्यूबर ध्रुव राठी यांच्याकडून मिशन स्वराज्य व्हिडिओ स्वरूपात रिलीज केला असून महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती बिघडली असल्याचं राठी यांच्याकडून सांगण्यात आलंय. यावर नेटकरांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला असून मिशन स्वराज हा व्हिडिओवरती केवळ 24 तासात 7 मिलियनहून व्ह्यूज मिळाले. सोयाबीन ओलाव्याचा निकष रद्द, आता 12 वरून 15 टक्क्यावर ओलाव्यासाठी सहमती, केंद्र सरकारची अधिसूचना जारी. सोयाबीन दरात झालेल्या घसरणीमुळे केंद्र सरकारनं तेलावरील 20% आयात शुल्क रद्द केल्यानंतरही सोयाबीन दरात फरक पडला नाही. याउलट तेलाच्या किमती वाढल्या.
शेतकऱ्यांना केवळ 3800 ते 4000च्या घरातच दर मिळतोय. या पार्श्वभूमीवरती नाफेडकडून खरेदी केली जाणाऱ्या जाचक अटी रद्द करण्यात याव्यात अशी मागणी जोर धरत होती. आता या पार्श्वभूमीवर देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान हे गुरुवारी देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचारासाठी आले असता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चिंता करण्याची गरज नाही, आता नाफेडकडून खरेदी केल्या जाणाऱ्या सोयाबीनला 12 ऐवजी 15% ओलावा असलेल्या सोयाबीनची खरेदी केला जाईल असं त्यांनी सांगितलंय. 15 नोव्हेंबर दुसऱ्या दिवशी कृषी मंत्रालयाचे उपयुक्त उपाय रिपीट 15 नोव्हेंबर रोजी दुसऱ्या दिवशी कृषी मंत्रालयाचे उपायुक्त विनोद गिरी यांच्याकडून यासंबंधीची अधिसूचना जारी केली. दरम्यान किती शेतकऱ्यांची 2024 करता आपले सोयाबीन नाफेडला विकण्याची मनस्थिती आहे? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तापमानात चढ उतार सुरूच. राज्यातील अनेक भागात ढगाळ वातावरण तर मराठवाड्यातील तुरळक भागात पावसाचा इशारा. राज्यातील उत्तरेकडील भागात थंडीची चाहूल लागली असून दक्षिणेकडे मात्र तुरळक ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला असून यात प्रामुख्यानं कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा यांसह मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूर या भागात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा शिडकाव होईल असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. शुक्रवारी तारीख 15 नोव्हेंबर रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात निश्चांकी 11 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर विदर्भ आणि मराठवाड्यातील तुरळक ठिकाणी तापमान 15 अंशाच्या खाली आलंय. तर दुसरीकडे शुक्रवारी तारीख 15 नोव्हेंबर रोजी सांताक्रूझ इथं उच्चांकी 36.8 अंश सेल्सिअस उच्च तापमानाची नोंद झाली. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.